आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. संघर्ष मराठा योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांचे नाशिक दिंडोरी रोड येथील राजमाता जिजाऊ चौक रिलायन्स पेट्रोल पंप येथे मराठा कार्यकर्त्यांकडून मोठ्या जल्लोषात स्वागत. सध्या मराठा आरक्षण संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांचा राज्यभर दौरा सुरू असून दिनांक 8/2/2024 रोजी 10:30 वाजच्या सुमारास दिंडोरी रोडवरील रिलायन्स पेट्रोल पंप राजमाता जिजाऊ येथे आगमन झाले. त्यानंतर पुढील नियोजन दिंडोरी तसेच वणी येथील सप्तशृंगी मातेचे दर्शन व कळवण उत्तर महाराष्ट्र दौरा सुरू असून त्यांच्या स्वागतासाठी मराठा कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. जरांगे पाटील यांचे महिला कार्यकर्त्यांनी औक्षण करून स्वागत केले. अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना पुष्पहार व पुष्प देऊन ढोल ताशे डीजेच्या गाण्यांवर ताल धरून नाचून स्वागत केले. या प्रसंगी मराठा कार्यकर्ते श्री डॉक्टर सचिन देवरे, शिवश्री हार्दिक दादा निगळ, शुभम भाऊ पाटील, माजी नगरसेवक शालिनीताई पवार मॅडम व नगरसेवक अरुणजी पवार साहेब यांच्यासह अनेक मराठा समाज बांधव, महिला कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते.
शिवराय. दिंडोरी परिसरातील सर्व मराठा बंधू भगिनी इथे उपस्थित आहेत. थोड्याच वेळात मराठा संघर्ष योद्धा श्री मनोज जरांगे पाटील यांचं इथे दिंडोरी रोड रिलायन्स पेट्रोल पंप इथे त्यांचं आगमन होत आहे. त्यांच्या स्वागतासाठी आणि त्यांच्या सत्कारासाठी परिसरातील बऱ्या प्रचंड प्रमाणात मराठा समाज इथे उपस्थित राहिलेला आहे. त्यांनी जो मराठा समाजाला 75 वर्षांचा जो अन्याय होत होता, त्याला न्याय देण्यासाठी जो लढा उभा केला, त्यामध्ये आम्ही सर्व मराठा बंधू भगिनी, महाराष्ट्रात तमाम मराठा बंधू भगिनी त्यांच्यासोबत आहोत. इथून पुढे आम्ही त्यांच्यासोबत राहू. आजच्या प्रसंगी इथे आलेल्या सर्व मराठा बांधवांचे मी मनापासून स्वागत करतो. असंच आपण सर्व एकजूट राहून याला पूर्ण करू. धन्यवाद.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, पेट्रोल.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.